नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळा खंडाळा टॅक्सी चालक मालक असोसिएशन अध्यक्ष अमोल शेडगे यांनी आपला अध्यक्षपदाला 2 दिवसापूर्वी राजीनामा दिला होता. लोणावळ्यात उबेर ओला बंद करण्यास मी कमी पडलो असे सांगत शेडगे यांनी राजीनामा दिला होता. सदर नावाजलेली संघटना असल्याने अध्यक्षपद रिक्त ठेवणे योग्य नसल्याने सल्लागार निखिल कवीश्वर यांनी सर्व मुख्य पदाधिकारी यांच्याशी सल्लामसलत करून त्यांच्या कार्यालयात नवीन अध्यक्षपदी संजय मारुती मावकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली, अशी माहिती निखिल कवीश्वर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सर्व मुख्य पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
लोणावळा खंडाळा टॅक्सी असोसिएशनची प्रमुख पदाधिकाऱ्यांची मीटिंग आम्ही सगळे उपस्थित असताना बोलवली होती. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या संघटनेचे मागील 5 ते 6 वर्षापासूनचे अध्यक्ष, अतिशय कार्यक्षम अध्यक्ष अमोलजी शेडगे यांनी काही कारणास्तव राजीनामा दिला होता. या ओला उबेरच्या भांडवलदारी कंपनीच्या संदर्भामध्ये मागच्या 5-6 वर्षापासून सातत्यानं मी असेल आणि लोकप्रिय आमदार सुनीलअण्णा शेळके असतील यांच्या मार्गदर्शनाखाली अमोलजी शेडगे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय निकरीचा लढा आत्तापर्यंत दिला आणि त्याच्यामध्ये बऱ्याच अंशी आम्हाला यशही आलं. त्याच्यामध्ये लोणावळा नगरपालिकेच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नगरसेवकांनी आम्हाला सहकार्य केलं आणि ठरावही लोणावळा नगर परिषदेच्या मार्फत पास केला की ओला उबेरला बंदी करण्यासंदर्भामध्ये. पण काही प्रशासकीय अडचणी असल्यामुळे आणि ही भांडवलदारी कंपनी असल्यामुळे थोडंफार मागे पुढे वेळ होत होता. अण्णांनी आम्हाला 1-2 वेळा SP ऑफिसमध्ये असेल किंवा इतर प्रशासनाच्या संदर्भामध्ये असेल तिथे मिटिंगला वेळ दिली. सगळे पदाधिकारी त्या मिटिंगला उपस्थित होते आणि मधल्या या काळामध्ये थोडाफार विलंबही काही गोष्टींमध्ये झाला. अमोलनी बराच प्रयत्न सातत्यानं केला आणि संघटनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी बराच प्रयत्न केला, पण थोडंफार मागे पुढे होत होतं. काल अमोलनी त्याच्या काही कारणास्तव राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर ही संघटना फार मोठी आहे, मावळ तालुक्यामध्ये प्रसिद्ध अशी झालेली ही संघटना आहे. सगळ्या प्रत्येकाच्या मावळ तालुक्यातील सुखादुःखामध्ये सहभागी होणारी ही संघटना आहे आणि या संघटनेचं अध्यक्षपद नेमणं हे फार गरजेचं होतं. सगळे प्रमुख पदाधिकारी इथे बसले होते आणि त्यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला की आपल्याला नवीन अध्यक्ष नेमावा लागेल, कारण संघर्ष अजून चालू आहे, संघर्ष संपलेला नाही आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ओला उबेर बंद संदर्भामध्ये होण्यासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही मिटिंग्स होणार आहेत, काही कारवाई काही कराव्या लागतील, आम्हालाही काही त्याच्यामध्ये काही करावं लागेल, अण्णांबरोबर आमच्या मिटिंग होणार आहेत आणि अशा संदर्भामध्ये संघटनेला अध्यक्ष नसणं हे चुकीचं होईल म्हणून आम्ही सगळ्यांनी तातडीनं आज बसून निर्णय घेतला. आणि शेवटी हा पोटा पाण्याचा विषय, लोणावळा शहर हे पर्यटन स्थळ असल्यानं सगळ्याच लोकांना वाहतुकीचं म्हणजे पर्यटनाच्या माध्यमातून वाहतुकीच्या संदर्भामधला हा सगळ्यांना व्यवसायाची संधी निर्माण झालेली आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता स्काय वॉक म्हणून जो 333 कोटीचा जो मोठा प्रकल्प आहे तोही आपल्या टायगर पॉईंटला आणि इकडे मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून येतोय. जर हा प्रकल्प आला तर त्याच्यामुळे व्यवसायाच्या आणखीन बऱ्याच संधी उपलब्ध होणार आहेत आणि त्याच्यामध्ये पर्यटन आणि वाहतुकीच्या व्यवसायाच्या संदर्भामध्ये जर आपण सगळ्यांनी विचार केला तर याच्यामध्ये तरुणांची संख्या फार मोठी आहे. आणि मग असं असताना जर आपल्यासमोर संधी आहे तर त्या संधीच्या माध्यमातून आपल्याला त्याचा उपयोग घेता आला पाहिजे, उपयोग करून घेता आला पाहिजे. आणि त्याच माध्यमातून आता आम्ही पुन्हा एकदा सगळ्यांनी नव्या जोमानं ही संघटना पुन्हा जसं अमोलने काम केलं तसंच काम करण्यासंदर्भामध्ये सर्वानुमते एकमुखाने संजयजी मारुती मावकर पाटील यांची या संघटनेच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्याच्यामध्ये लक्ष्मण भाऊ दाभाडे असतील, संतोषजी ससाने असतील, अविनाशजी तिकोने असतील, गणेशजी कडू, सचिनजी केदारी, फिरोज शेख, राहुल देशपांडे, राजू मराठे, मंगेशजी बालगुडे ह्या सगळ्यांच्या याच्यामध्ये आपण आता काम करत आहोत. आणि या संघटना वाढी संदर्भामध्ये पण पहिल्यापासून ज्या ज्या या संघटनेमध्ये होते त्याच्यामध्ये महेशजी केदारी असतील, हेमंतजी मेने असतील, मंगेशजी कदम असतील, मंगेशजी ढोरे असतील, हे सगळे लोकांनी संघटना वाढी संदर्भामध्ये मेहनत केलेली आहे आणि या सगळ्यांच्या माध्यमातूनच ही संघटना मजबूत झालेली आहे. म्हणून आता आम्ही सगळ्यांनी ठरवलं की नवीन जबाबदारी म्हणून संजयजी मावकर यांना अध्यक्ष करावं आणि आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून लवकरात लवकर ओला उबेर बंद होण्यासंदर्भामध्ये पुढच्या 2 ते 4 दिवसामध्ये मोठी कारवाई होईल अशा पद्धतीची आशाही आम्ही सगळ्यांनी आता व्यक्त केलेली आहे. म्हणून पुन्हा एकदा संजयजी मावकर पाटील यांचं अभिनंदन करतो. अजून इकडे.
देखील अजून मध्ये तू होती.
मी लक्ष्मण या.
एक मिनिट. हां, एक मिनिट, एक मिनिट. हा, एकदम
मी जो आज राजीनामा दिला आहे ते कोणाच्या दबावाखाली दिलेला नाही. मी माझ्या संघटना संघ आहे, आनंद संघ आहे आणि सर्व जे माझ्या संघटनेचे पदाधिकारी आहे, सदस्य आहे, त्यांच्या संघ मी 100% काम करतच राहणार आहे. आणि आज आम्ही जो एक यांनी अध्यक्ष नेमलेला आहे त्या अध्यक्षांसंघ आम्ही कंटिन्यू काम करत राहणार आहे, अण्णांसंघ काम करत राहणार आहे. आमचे जे सल्लागार निखिल भाऊ कौशल यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे लोक काम करणार आहे आणि ओला उबेर लवकरात लवकर त्याचा बंद होईल हे आम्ही पाठपुरावा करून ते 2 ते 3 दिवसामध्ये अण्णांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ओला उबेर आम्ही 100% बंद करून देऊ. आणि आम्हाला विश्वास आहे की अण्णा, निखिल भाऊ कौशल हे 100% आम्हाला न्याय देतील आणि 100% 2 ते 3 दिवसामध्ये ओला उबेर बंद करतील.
एक मिनिट. हां.
नमस्कार, मी संजय मावकर. आज माझी लोणावळा टॅक्सी संघटनेच्या अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. आमचे सल्लागार निखिल भाऊ कविश्वर, सुनीलजी शेळके मावळचे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माझे जे सदस्य आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आज नियुक्ती केलेली आहे. जे अमोल शेळकेंनी जसं काम केले 4 ते 5 वर्ष, इथून पुढे मी पण त्याच जोशामध्ये काम करणार आहे आणि संघटनेला न्याय द्यायचं काम करणार आहे.
लोणावळा टॅक्सी असोसिएशन सर्वांनी आतापर्यंत जे सहकार्य केलं, निखिल भाऊ असेल, अमोल असेल, अण्णांचं तर खूप सहकार्य आहे आम्हाला आणि याच्या पुढे सर्वांचे सहकार्य राहू द्या. पत्रकार लोकांनी खूप खूप सहकार्य केलेले आहे. तर आम्ही सर्व टॅक्सी त्यांचे आभारी, टॅक्सी असोसिएशनचे सदस्य. पत्रकार.